नमस्कार, मी अनुपमा. आपण पाहत आहात Rashtrawadi News. बघूया आजच्या काही ठळक घडामोडी. भाजप प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी नालासोपारा येथे पत्रकार परिषद घेऊन वसई विरार शहर महानगरपालिकेवर युतीचाच भगवा फडकणार असल्याचा दावा उपाध्ये यांनी केला. भाजप सेना राष्ट्रवादी युती अभेद्य असून काही ठिकाणी आम्ही मैत्रीपूर्वक लढत असलो तरी युती भक्कम असल्याचे त्यांनी सांगितले.
आणि त्या शेवटच्या पण वाटाघाटीतनं काही गोष्टी काही ठिकाणी दोन चार ठिकाणी अशा गोष्टी राहून गेल्या. मला असं वाटतं की दोन्ही पक्षांची नेते त्यातनं पुढच्या काळामध्ये अजून तर 8 दिवस वेळ आहे, मार्ग निघेल. आणि या ठिकाणी जो आम्ही वसई विरार महापालिका जी काही आहे त्या त्या ठिकाणी सुद्धा भारतीय जनता पार्टीचा महापौर होईल याबद्दल शंका बाळगायचं कारण नाही.
तर मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये तर सरनाईक आणि अनंत मेहता हे मोठ्या प्रमाणात वाद आहेत. आता एकमेकाची उणी धुणी करतात, हे कितपत योग्य आहे आणि काय समज देणार आहे?
मला असं वाटतं की आम्ही राज्यामध्ये एकत्र आहोत. राज्यामध्ये तीन पक्ष, त्यामध्ये शिवसेना, त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी, तिन्ही पक्षांची युती आहे, महायुती. हे तिन्ही पक्ष कार्यकर्त्यांचा प्रचंड तिन्ही पक्षाकडे असल्यामुळे, आग्रह असल्यामुळे काही ठिकाणी वेगळे लढतात. 29 पैकी 15-16 ठिकाणी आमची युती आहे, पण काही ठिकाणी आम्ही विरोधात लढतो. हे विरोध असताना त्या ठिकाणचे प्रश्न मांडणं, मला वाटतं देवेंद्रजी याबाबतीत आदर्श मांडला आहे. देवेंद्रजींनी सांगितलं की मी फक्त विकासाच्या मुद्द्यावर बोलणार. मला असं वाटतं की बाकीच्या नेत्यांनी या गोष्टीचं पालन करायला हवं. विकासाच्या मुद्द्यावर जरूर मुद्दे मांडले पाहिजेत, पण ते करत असताना आपल्या चर्चेचा, टीकेचा स्तर हा खालावता कामा नये याची काळजी मला वाटतं जे आमच्या विरोधात लढतात, मग ते अजित पवारांचा राष्ट्रवादी असो किंवा एकनाथ शिंदेंची शिवसेना असो, या दोन्ही पक्षांनी संयमाची, काही मुद्दे मांडताना काही गोष्टींची काळजी घ्यायला हवी हे मात्र नक्की.
अजित, तुमचे मित्रपक्ष अजित पवार यांनी पण सांगितलेलं आहे की भाजप अहंकारी पक्ष होत चाललेला आहे. काय?
मी असं वाटतं की मी सांगितलं उत्तर की म्हणूनच मी म्हणालो की राज्य आपण एकत्रित चालवत आहोत, राज्याला विकासाकडे आपण येतो आहोत. अशा वेळी स्थानिक ठिकाणी टीका टिप्पणी करताना मग आमचे नेते चार गोष्टी आणखीन काढतील राष्ट्रवादी, चालेल का ते? म्हणूनच भारतीय जनता पार्टीच्या त्या नेतृत्वाने ठरवलं की आपण विकासावर बोलायचं. तोच कित्ता मला असं वाटतं एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोन्ही पक्षांचे, या दोन्ही नेत्यांचे जे पक्ष आहेत, मग तो शिवसेना आणि राष्ट्रवादी, या पक्षाचे नेते कार्यकर्ते घेतील, मला असा विश्वास आहे.
Thank you sir.
निवडणुकींचा रेकॉर्ड सहित मी आकडेवारी सहित बोलतो, मला राऊतांसारखं फेकमफाक करता येत नाही. गेल्या तीन विधानसभांमध्ये भारतीय जनता पार्टी 14, 2014, 2019, 2024 या तिन्ही विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार हे उबाठापेक्षा जास्त संख्येने निवडून येतात, ही वस्तुस्थिती आहे. नंबर 1. नंबर 2, या ठिकाणी गेल्या ज्यावेळी महापालिका 2017मध्ये झाली होती मुंबई महापालिका, तेव्हा सुद्धा तोडीस तोड नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे निवडून आले होते. नंबर 2. नंबर 3, गेल्या गेल्या काही वर्षामध्ये ज्या पद्धतीने माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यापासून एक प्रकारे मुंबईचा चेहरामोहरा बदलतोय, विकासाच्या अनेक गोष्टी तिथे घेत आहे आणि मराठी माणूस सह सगळे मुंबईकर हे ते आश्वस्तपणे, अतिशय प्रेमाने, आस्थेने हे सगळा विकास पाहत आहे. त्यामुळे मुळामध्ये उबाठाचा बालेकिल्ला होता हा मुळात उबाठा आपण पूर्ण बाहेरची गरज आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचाच भगवा त्या ठिकाणी महापालिकेवर फडकेल, याबद्दल कोणाच्या मनात शंका बाळगण्याची गरज नाही.
सो वसई विरार महानगरपालिकेमध्ये युती झालेली आहे शिवसेना भाजपाची, पण भाजपाचे काही जे उमेदवार आहेत त्यांना एबी फॉर्म देण्यात आलेला आहे.